सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पस्तीस वर्षाचा होता. तो मूळ निवासी लातूर जिल्ह्यामधला होता. पण त्याची आई, त्याचे भाऊ वगैरे ते पुण्यामध्ये राहत होते. पण सोमनाथला या ठिकाणी परभणीमध्ये लॉला ऍडमिशन मिळालेलं होतं आणि त्यामुळं तो लॉच्या शिक्षणासाठी परभणीमध्ये आला होता. आणि त्या दिवशी तेरा तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये तसा त्याचा सहभाग नव्हता, तो फोटो काढत होता अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याची त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅकने तो मृत्यू झालेला आहे. पण त्याच्या आईला मी भेटलो आणि आईला आईने सांगितले की त्याला कसला आजार नव्हता, तो पस्तीस वर्षाचा होता आणि त्याला हार्ट अटॅक येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. परंतु त्याची बॉडी पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरती जखमा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या लॉकअपमध्ये झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असावा अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. सध्या कोर्टामध्ये मी एस पीना बोललो आणि त्यांनी ते सांगितलं की कोर्टामध्ये हा विषय आहे आणि कोर्टाकडून आम्हाला तसा आदेश आल्यानंतर पुढची कारवाई नक्की आम्ही करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी बोलणार आहे. आणि परभणीमध्ये <clears throat> बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर थोडा विद्रोह दलित तरुणांमध्ये होता ही, ते रस्त्यावर उतरले होते, परंतु विशेष असं नुकसान काय झालेलं नाही. काही ठिकाणी काय थोड्या गाड्या फोडलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी थोड्या मोटरसायकलची थोडी नाजूक झालेली आहे, काही ठिकाणी दगडफेक झाली होती. परंतु एवढी निर्घृण अशा पद्धतीची मारहाण पोलिसांनी करणं योग्य नव्हतं. जे फुटेजमध्ये जे मुलांचे फोटो दिसत आहेत अशा मुलांना पकडायला काही हरकत नाही आहे, त्यांच्यावर केस करायला काही हरकत नाही आहे, परंतु त्यांना पकडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं लॉकअपमध्ये मारहाण करणं हे अत्यंत अयोग्य आहे आणि अशा पद्धतीची मारहाण करण्याचा कुठलाही कायदा नाही. हे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून लॉकअपमध्ये तरुणांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा मृत्यू झालेला आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. काय पोलीस हे सस्पेंड आहेत इतर प्रकरणामध्ये, पण सोमनाथच्या प्रकरणामध्ये.